श्रोते हो आणि दर्शक हो, नमस्कार. सुंदर विचार म्हणजे एक प्रकारचा दागिना आहे. त्यामुळे आनंद व समृद्धी प्राप्त होते. त्यासाठी मार्मिक संवादच्या माध्यमातून काही सुंदर आणि प्रेरणादायी सुविचार. सामाजिक जीवन जगत असताना जीवनात कोणताही खेळ खेळा, पण कोणाच्याही आयुष्याशी, भविष्याशी आणि भावनांशी तर कधीच खेळू नका. निसर्गाने भेट स्वरूप दिलेल्या आपल्या या सुंदर व बहुमोल मानवी जीवनामध्ये सुंदर विचाराइतके देखणे इतर दुसरे काहीच नाही. आपले जीवन हे चहा बनवण्यासारखे आहे. अहंकाराला उकळू द्यावे, चिंतांना वाफ होऊन उडून जाऊ द्यावे, दुःखांना विरघळून जाऊ द्यावे, चुकांना गिळून घ्यावे आणि सुखाचा आनंद हसत हसत घेत राहावा.